हॅलो, नमस्कार. मी Sanika, Katharang by Sanika या कथामंचावर सर्व रसिक श्रोत्यांचे मनापासून स्वागत. आजचा दिवस खूप खास आहे. आज आहे महात्मा गांधी म्हणजेच आपल्या राष्ट्रपित्यांची जयंती आणि विजयादशमी म्हणजेच दसरा हा सोनेरी दिवस. आजच्या या सोनेरी दिवसासाठी तुम्हाला सगळ्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. तुमचं यापुढचं सगळं आयुष्य सोन्यासारखं उजळून निघू दे आणि तुमची जी मला आत्तापर्यंत साथ मिळाली आहे ती सोन्यासारखीच कायमची राहू दे, ही मी देवाकडे मागणं करते. आपल्या सगळ्यांचं आयुष्य जगण्याचा केंद्रबिंदू ही स्त्री असते आणि तिच्या भोवतीच सगळं आपलं आयुष्य वेढलेलं असतं. आपल्या चॅनलवर सुद्धा बहुतेक कथा या स्त्रीपात्रांवरच असतात. तिच्याशिवाय आपलं काहीच होऊ शकत नाही हे तर आपण मान्य करायलाच पाहिजे. ती फक्त गृहिणी आहे, ती आर्थिक बाजू कमकुवत आहे म्हणून ती निरुपयोगी किंवा टाकाऊ नसते, तर तिच्या नसण्याने आपण टिकू शकत नाही. तिचं अस्तित्व ज्या घरात आहे ते घर जिवंत असतं आणि तिच्यामुळेच घर सुरक्षित आणि स्वावलंबीसुद्धा होतं. ती ज्या घरात नसेल त्या घराची रया होऊन त्याची सराय होते, म्हणजेच धर्मशाळा होते. आणि ती कशी हेच सांगणारी ज्योत्स्ना देवधर यांची अतिशय मनाला भावणारी ही कथा. चला तर मग ज्योत्स्ना देवधर लिखित ऐकूया कथा सराय. सकाळ उगवायची तशीच उगवली होती. दुधांच्या बाटल्यांचे आवाज येत होते, भांडी घासण्याचे आवाज येत होते, रस्त्यावर झाडू फिरवल्याचं कळत होतं. बसची घरघर केव्हाच सुरू झाली होती. फिरायला जाणारे फटाफट पाय वाजवत जाताना ऐकले होते. नळ सुटत होते, बादल्या आदळत होत्या, धुण्याचाही आवाज येत होता. इतकं सगळं होऊनही प्रत्येकजण आपापल्या खोलीत अंथरुणावर जागा होऊन तसाच पडला होता. त्या 5 खोल्याच्या ब्लॉकमध्ये अगदी चिडीचूप होतं. नेहमीचा ठराविक उदबत्तीचा सुगंध येत नव्हता. कब्बशांचा आवाज तर अजिबात नव्हता. राम राया रे, देवराया रे, भगवंता रे हे ठराविक शब्द, ठराविक धावा कानी येत नव्हता. खमंग फोडणी आज दरवळत नव्हती. पोळी भाजल्याचा खमंग वास नव्हता. आज वहिनी उठली नाही का? सुजाता विचार करत होती. आज झालंय तरी काय? उशीर होईल ऑफिसला जायला हे कळत नाही का वहिनीला? अभय मनातल्या मनात रागावला होता. तरी मी सांगितलं होतं मला सकाळी लवकर उठवा म्हणून, पण वहिनींना कोणती गोष्ट लक्षात राहिली तर काय? सुनीता फणफणत होती. आज संप दिसतोय कामगारांचा, दिलीप म्हणाला आणि उठून खोलीबाहेर आला. खरंच घरात अगदी शांत होतं. स्वयंपाकघरात अंथरूण टाकून झोपलेल्या वहिनी कुठे दिसत नव्हत्या. चहा तयार नव्हता, दूध तापलेलं नव्हतं, बॉयलरचं बटन लावलेलं नव्हतं, भाजी पोळीचा तर पत्ताच नव्हता.
घड्याळात 7 वाजून गेले होते. अभय आणि सुनीता आपल्या खोलीबाहेर येऊन त्रस्त मनाने उभे होते. दोघांनाही आज उशीर होणार होता. अभयच्या ऑफिसमध्ये आज इन्स्पेक्शन होतं तर सुनीताचा पिरियड लवकर होता. सुजाता धडपडतच खोलीबाहेर आली. आज सकाळीच प्रॅक्टिकल होतं, कॉलेजला जायचं होतं, पण वहिनींचा पत्ता नव्हता. तिनं अभय आणि सुनीताकडे पाहिलं. दोघं नवरा बायको नुसते फणफणत होते. मी चहा टाकते ग काकू, तू ब्रेकफास्टचं बघ, सुनीता म्हणाली. पण वहिनी कुठे आहे? अभय चिडून म्हणाला. तुम्ही शोधून आणा त्यांना, सुनीता चिडून म्हणाली. माझा चहा टाकू नकोस ग सुजाता, मी बाहेर चाललोय. तोंड पुसत दिलीप बाथरूमच्या बाहेर आला. कपडे बदलून चपला अडकवून तो बाहेर पडला सुद्धा. नुसता उडान टप्पूपणा करायचा आहे दिवसभर, दिलीप गेलेल्या दिशेकडे पाहत सुनीता चिडून म्हणाली. तू आता चिडचिड करण्यापेक्षा कामाला लाग. एखादे दिवस काम पडलं तर काय झालं? अभय बायकोला म्हणाला. अजून भांडी घासून व्हायची होती, धुणं धुवायचं होतं. मोलकरीण येऊन काम करून जाई तो घरात थांबायला कुणालाही शक्य नव्हतं. केरवारा, मोरी घासणं, कपड्यांचा पसारा, प्यायचं पाणी भरणं, ताक करणं, भाजीपोळी बनवणं सगळं राहिलं होतं. कुणाला चहा काही गोड लागेना. रोज वहिनी टेबलावर चहा मांडून ठेवायच्या. भाजलेली पाव, अंडी, बटर, जाम, सुऱ्या, चमचे सगळं कसं व्यवस्थित असायचं. आज पावाचा डब्बा मध्ये ठेवून तसाच चहात बुडून खात होते तिघेजण. चहा पिऊन झाल्यावर अभय तडक बाथरूममध्ये गेला. त्याला भलताच उशीर झाला होता. छे, माझं प्रॅक्टिकल आहे आज, फार तर मोरीत ठेवून देते सगळा पसारा, सुजाता म्हणाली. ठीक आहे, प्यायचं पाणी तरी भरशील? नाही जमायचं, सुजाता म्हणाली. मग मलाही नाही जमायचं. मी नोकरी करते, पैसा मिळवून आणते, दिवसभर दमते. कॉलेजमध्ये शिकवायचं म्हणजे कोण टेन्शन असतं हे तुला नाही कळायचं. सोडून दे नोकरी आणि घरी बसून काय भाकऱ्या भाजू? चुलती पुतणीचे आवाज वाढत होते. अरे हे घर आहे की मंडई? तुम्ही दोघी भांडत काय बसलात? आपापला आटपा आणि पळा, अभय म्हणाला. पुरुषांचं काय बरं आहे हो, पण तुमचा डबा त्याचं काय? सुनीताने विचारलं. वहिनी करते तेव्हा तिची किंमत वाटत नाही. घ्या आता करा. सगळं रोज कसं शिस्तशीर चाललेलं असतं. एक शब्द काही कुणाला बोलावा लागत नाही, अभय कपडे चढवत म्हणाला. मग वहिनींना तरी कोण काय त्रास देतं हो? घरातला सगळा कारभार त्यांच्या हाती असतो. त्या म्हणतील ते प्रमाण, त्या म्हणतील तितके पैसे त्यांना आपण देतो. कधी कशाला नाही म्हणालो का? सुनीता विचारत होती. पैसे देऊन माणूस विकत घेता येतो का? कधी चार शब्द मायेने काही कुणी बोललंय वहिनीशी? पैसे मुठभर आणि काम करून घ्यायचं ढीगभर.
सुजाता म्हणाली. एवढी माया होती तर घरात चार कामं करायची, त्यांना मदत करायची. उंडारेल कोण दिवसभर? सुनीता म्हणाली. अरे काय चाललंय काय? जरा शांत राहा दोघीजणी. मी चाललो, मला उशीर होतोय, अभय चिडून म्हणाला. अहो पण तुमच्या जेवणाचं काय? मी खाईन बाहेरच, तो म्हणाला आणि घराबाहेर पडला. सुनीता आणि सुजाता पण स्वतःचा आवरायच्या मागे लागल्या. घरात पसारा तसाच होता. कब्बशा मोरीत पडल्या होत्या, टेबलावर चहाचे डाग तसेच होते, खरकट्या भांड्यांचा वास घरात भरून राहिला होता. देव पारोसेच होते. आज त्यांची पूजा झाली नव्हती. आज उदबत्ती दरवळली नव्हती, निरांजन तेवत नव्हतं. अर्ध्या तासातच दोघी बाहेर पडल्या. ब्लॉकचं दार उघडून दिलीप घरात आला. आता घरात कुणीच नसणार हे त्याला माहीत होतं. नेहमी नीटनेटकं स्वच्छ असणारं घर आज पसरलं होतं, अस्ताव्यस्त झालेलं होतं. सगळी कळाच गेली होती घराची. टेबलावर माशा घोंगावत होत्या. दुधाचं पातेलं तसंच उघडं पडलं होतं. घरातली सगळी माणसं मरून त्यांचं फक्त सामान मागे राहिलं होतं जसं. दिलीपने रेडिओ लावला. विविध भारतीचे फिल्मी गाणे मोठा व्हॉल्यूम करून ऐकत राहिला. पायातल्या चपलांसह कोचावर पडून राहिला. दार वाजलं. बाई आली. धुणं भिजवलेलं नव्हतं. बडबडली. दिलीपनं उत्तर दिलं नाही. वहिनी कुठे आहे म्हणून तिने विचारलं. दिलीपनं खांदे उडवले. बाईनं धुणं भांडी केली. दार खाडकन लावत निघून गेली. मोकळ्या झालेल्या मोरीत दिलीपनं मनसोक्त आंघोळ केली. सिनेमातली गाणी म्हटली, शीळ घातली. नुसता टॉवेल गुंडाळून घरभर हिंडला. अभयच्या खोलीत जाऊन त्याची टाल्कम अंगभर फासली. सेंट लावलं. सुनीताने सोडून टाकलेल्या पातळाला आपले पाय पुसले. हळूच हसला. मनोमन म्हणाला, शिस्त कुठली, बरी जिरली आज. स्वयंपाकघरात आला. आज दूध बरंच शिल्लक दिसत होतं. त्याने नुसत्या दुधाची चांगली 2 कप कॉफी बनवली. पाव भाजून त्याला भरपूर लोणी लावलं. फ्रीजमधून 2 अंडी काढून उघडून घेतली. ट्रेमध्ये छानपैकी ब्रेकफास्ट सजवला आणि हॉलमध्ये येऊन बसला. समोर वर्तमानपत्र उघडून सिनेमाच्या, नाटकांच्या जाहिराती पाहत सावकाशपणे खातपीत राहिला. आज दिलीप भलताच खुशीत होता. कुणाची कटकट नव्हती, कुणाचा कायदा नव्हता. दबल्या स्वरात उपदेश करणारी वहिनी पण नव्हती घरात. तोच घराची बेल वाजली. चायला आता कोण आलं असं म्हणत दिलीपने दार उघडलं. शेजारची कमा दारात उभी होती. वहिनी आहेत? नाही, तो म्हणाला. अगं बाई, काही काम होतं? हो, काल त्यांना विचारून हा स्वेटर सुरू केला, पण विण चुकते कुठेतरी. ती हातातील लोकरीचं विणकाम पुढे करत म्हणाली. हे विणकाम मला येत नाही, नाहीतर सांगितलं असतं हो तुम्हाला.
कॅरम, बुद्धिबळ खेळायला मी शिकवू शकेन तुम्हाला, तो हसतच म्हणाला. पण वहिनी कधी कुठे जात नाहीत, आज कुठे गेल्या? माहीत नाही हो, तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सांगा, दिलीप म्हणाला. जाते मी, म्हणत ती निघून गेली. त्यानंतर दार लावून घेतलं, ट्रे उचलला, स्वयंपाकघरात ठेवून दिला. सकाळच्या कब्बशा पडल्याच होत्या, त्यात आणखीही भर. शिष्टबाई कॉलेजमधनं येईल आणि कामाचा ढिगारा पाहून जी काय चिडेल महाराजा, मजा येऊन जाईल. वर्तमानपत्र डोळ्यापुढे धरत तो कोचावर आडवा झाला. वॉन्टेडच्या जाहिराती पाहू लागला. आता नोकरी करायला हवी, मिळेल ती, मिळेल त्या पगारात, मिळेल तिथे. आता वहिनी नाहीये घरात, सांभाळून घ्यायला हवं, काटकसर करून आपले चोचले पुरवायला. पण वहिनी गेली तरी कुठे? तिचं या गावात, या जगात कुणी नाहीये. आहोत ते आपणच. अभय आपला थोरला भाऊ आणि सुजाता त्याच्याहून थोरल्या भावाची मुलगी. आईबापाला गिळून खाऊन पिऊन इथे आली. आणि ती सुनीता लग्न करून या घरात आली. या बायका घरातल्या असोत की दारातल्या, वाईटच, दुष्टच. त्यांचं कुठे काय बिनसेल याचा पत्ताच लागायचा नाही. आणि त्या गोष्टींचा सूड किती दिवसांनी कसा उगवतील हे देवाच्या बापालाही कळायचं नाही. आपण लग्नच नाही करायचं. मगाशी ती आलेली दामल्यांची कमा, वहिनी म्हणते चांगली आहे, लग्न कर तिच्याशी. हट, लग्न बिग्न आपण नाही करणार. BA होऊन झक मारली, आता आणखी लग्न करून मूर्खपणा करणार नाही. या घरात तरी काय अर्थ आहे? नुसती सराय आहे सराय, धर्मशाळा आहे जशी. ज्यानं त्यानं यावं, खावं प्यावं, झोपावं, आंघोळ बिंघोळ करावी आणि घराबाहेर पडावं. वहिनी आहेच बिचारी सगळ्यांचे कष्ट उपसायला. तिची माझ्यावर जरा जास्तच माया. तर सुनीताबाईंचं डोकं फिरतं. मी नोकरी करत नाही, फुकट खातो म्हणे. हो खातो, माझ्या वडिलांनी मागे पैसा ठेवलाय तो संपेपर्यंत खाणार. करा कुणाला काय करायचंय ते. पण वहिनी गेली कुठे? का गेली बरं? वडील तिला वहिनी म्हणायचे म्हणून घरदार तिला वहिनी म्हणू लागलं. ती वडिलांची लांबची भाऊज आहे, बालविधवा. तिच्या जीवावर घर चालत होतं. पण सुजाता आणि सुनीता बोलून बोलून घेतात तिला. कामानं आधी भुसकट पडतं तिचं. वय तर पाहावं बिचारीचं. पण या बायका. दिलीप उठला. एखादं पिक्चर तरी टाकावं म्हणून आपल्या खोलीत गेला. नेहमी नीटनेटकी दिसणारी पसरली होती. अंथरुणावर चादरी तशाच, उशी तशीच चुरगळलेली. सोडून टाकलेले कपडे आज कुणी भिजवले नव्हते, धुतले नव्हते. दिलीपने कपाट उघडलं. एकही कपडा धड नव्हता. एका शर्टाची बटणं तुटली होती म्हणून तो ठेवून दिला. बुशकोट उसवला होता, पॅन्ट मळली होती. इतर कपड्यांची तीच दशा. रागारागाने त्यानं त्यातलाच एक बुशकोट काढला.
अंगावर चढवला. आश्चर्य म्हणजे सगळी बटणं होती, उसवण शिवलेली होती. नक्कीच हे काम वहिनीचं. त्यानं भराभर इतर कपडे काढले. सगळे व्यवस्थित रिपेअर केलेले होते. काही कपडे परटाकडनं आणलेले होते. दिलीपच्या डोळ्यात पाणी आलं. वहिनी नेहमी अशी काहीतरी वागते आणि दिलीप गडबडून जातो. स्त्रियांबद्दलचं त्याचं मत बदलून जातं. सगळे घराबाहेर वेळेवारी पडतात, पण दिलीपच्या येण्या जाण्याला कधीच ताळमेळ नसतो. वहिनी त्याच्यासाठी जेवायला थांबायची. तो पानावर बसला की त्याच्या आवडीचे परोठे तळून द्यायची. घरात कारल्याची भाजी कुणी पानावर पडू देत नाही, पण दिलीपला आवडते म्हणून सगळे गेल्यानंतर वहिनी त्याच्यासाठी कारल्याची भाजी करायची. घरात कुणालाही जरासं बरं नसलं की वहिनी कंबर बांधून त्यांच्या सेवेला धावायची. दिलीपचा लहानसा आजारपण म्हणजे वहिनी मोठ्या आजारातून उठल्यासारखी व्हायची. सगळं आठवून दिलीपला भयंकर त्रास झाला होता. तो घराबाहेर पडला. वाटलं वहिनी वहिनी करत गल्ली बोळातनं ओरडत जावं. का माझ्यासारख्या नालायक निरुद्योगी मुलावर वहिनी इतकी माया करते? रोज म्हणायची बिचारी. दिलीप, पुरुषासारखा पुरुष तू, तुझे मूठभर तांदूळ तू मिळवून आणत जा. आपण दुष्टपणाने उत्तर देत होतो. वहिनी, मूठभर तांदूळ पुरणार नाहीत मला, उरलेले तू देशील? म्हणायची, माझ्या गोवऱ्या गेल्या रे मसनात, माझा काही भरवसा नाही. दिलीपचे डोळे ओले झाले. न कळत तो स्मशानाच्या दिशेने चालू लागला. तिथे गेला. कट्ट्यावर बसून दिवसभर जळणारी प्रेतं पाहत राहिला. जळणाऱ्या माणसांच्या नातेवाईकांचे अश्रू उसासे ऐकत राहिला. अंधार पडे तो राहिला. भूक लागल्याची जाणीव त्याला झाली. मग आपोआपच मरूनही गेली होती. उठला, कपडे झटकले आणि एकदम त्याच्या मनात आलं, या सगळ्या प्रेतांची राख एकत्र कालवली तर काय होईल? काय होईल? राखेसारखी राख. प्रत्येक माणूस निराळा असतो, मग प्रत्येकाची राख निराळी का नसते? काळी, पिवळी, गोरी, गव्हाळी. एकदम मोठ्याने हसला तो. आपल्याला जाळलं तर आपली राखच होणार नाही का? निरुद्योगी बेकार माणसांची राख होण्याइतपतही लायकी नसेल तर आपण कापरासारखं जळून जाऊ. मागे उरेल फक्त एक मोठा काळा डाग, कापराचा सुगंध नसलेला डाग. तो पाय फरफटतच घरी आला. खूप कंटाळा आला होता. खूप झोप आली होती. घर म्हणजे रणमैदान झालं. सुजाता, सुनीता भांडत होत्या. अभय ओरडत होता. प्रत्येकजण वहिनी घर सोडून गेल्याचा ठपका दुसऱ्यावर ठेवत होता. तिच्याशी कोण कसं वागलं याचे दोषारोप चाललेले होते. भांडी आदळत होती. एका दिवसातच सगळ्यांची त्रेधा तिरपीट उडालेली होती. सगळ्यांनाच भूक लागलेली होती. दिलीप आला. त्याला पाहून सुनीताने जोरात भांडं आपटलं. आले आयतोबा म्हणून बडबड केली. मी जेवणार नाही असं म्हणतच दिलीपने आपल्या खोलीत गेला आणि दार लावून घेतलं.
तोच बेल वाजली. अभयने दार उघडलं. वहिनी आली होती. अरे या या या, वहिनी आली. दादा आनंदाने ओरडला. सुनीता, सुजाता धावल्या. प्रत्येकाने चौकशी केली, पण वहिनी बोलली नाही. दमलीये म्हणाली. सुजातानं गरम दूध तिच्या हातात दिलं. वहिनीने दुधाचा घोट घेतला. झोपते म्हणाली. अभयने तिचं अंथरूण पुढच्या खोलीत घालून दिलं. सुनीताने तिच्या अंगावर पांघरून घातलं. त्यानंतर मुकाट्याने सगळेजण जेवले. भरपूर जेवले. गप्पा मारत जेवले. भांडणाचा मूड कुणालाच नव्हता. वहिनी आल्यामुळे जीवावरचा केवढा मोठा धोंडा उतरला होता. वहिनी, वहिनी. दिलीप वहिनीला उठवत होता. वहिनी चल, आपण या घराबाहेर पडू. मी नोकरी करेन. तू आरामात राहा माझ्याजवळ. चल. दिलीप, दिलीप, राजा. त्याला मिठीत घेऊन वहिनी रडत होती. खरंच वहिनी, मी आता आळस करणार नाही. नोकरी करीन, मिळेल ती करीन. तुला आता कष्ट करू देणार नाही या घरात. चल उठ पटकन. चल बाबा चल. तुझ्याच मांडीवर मरण हवं होतं मला. वहिनी माझ्याकडे पहा. मी आज खूप मरण पाहून आलोय. माझं पण पुरे पुरे. तिने त्याच्या तोंडावर हात ठेवला. दोघं मध्यरात्री त्या घराबाहेर पडले. कथा पूर्ण ऐकली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. घेऊन येईन अशीच एखादी छानशी नवीन गोष्ट. तोपर्यंत नमस्कार.